लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर होऊन 4 दिवस झाले तरी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांची लिस्ट अजून फायनल झालेली नाहीये. महायुतीत जागा वाटपावरून भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटात रस्सीखेच सुरू आहे. या तिन्ही पक्षांमध्ये काही जागांवर एकमत न झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे जागा वाटपाचा निर्णय रखडल्याचं बोललं जात आहे. त्यात राज ठाकरे दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटल्यामुळं मनसेचा महायुतीत समावेश होईल या चर्चाही वाढल्या आहेत. मनसेच्या एंट्रीमुळं एकनाथ शिंदे गटाला दक्षिण मुंबई किंवा दक्षिण मध्य मुंबईच्या जागेवर कॉम्प्रोमाइज करावं लागण्याची शक्यता आहे. असं असतानाच आता रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा वाचवण्यासाठी शिंदेंनी मुंबईमधल्या आणखी एका जागेवर पाणी सोडल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. शिंदे गट रत्नागिरी सिंधुदुर्गच्या बदल्यात भाजपला मुंबई उत्तर पश्चिम ही जागा सोडण्यास तयार असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे मुंबई उत्तर पश्चिमचे शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तीकर यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. पण रत्नागिरी सिंधुदुर्गच्या बदल्यात उत्तर पश्चिम मुंबई असं डील झालं तर याचा सगळ्यात जास्त फटका भाजपच्या नारायण राणेंना बसू शकतो. शिंदेंच्या या तडजोडीचा कीर्तीकर आणि राणे या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांवर कसा परिणाम होणार, इथली राजकीय समीकरणं कशी बदलू शकतात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मागील 2 टर्मपासून शिवसेनेचे विनायक राऊत खासदार आहेत. यंदाच्या निवडणुकीत ठाकरे गटाकडून पुन्हा एकदा राऊतांचीच उमेदवारी निश्चित मानली जाते. पण महायुतीत मात्र या जागेवरून मोठा पेच निर्माण झालाय. ही जागा शिवसेनेची असल्यामुळं इथून शिंदे गटानं दावा सांगितलाय. पण सध्याचे खासदार ठाकरेंकडे असल्यानं ही जागा आपल्यालाच मिळावी असा भाजपचा आग्रह आहे. पण रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी शिंदे गटानं आधीपासूनच तयारी सुरू केली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी काही दिवसांपूर्वी इथून आपणच निवडणूक लढवणार असं म्हटलं होतं. त्यांचे भावी खासदार असा उल्लेख असलेले बॅनरही मतदारसंघात झळकायला लागले होते. पण ही जागा सामंतांना मिळाली तर केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा दिल्लीत जायचा मार्ग बंद होण्याची शक्यता आहे. नारायण राणेंचा राज्यसभेवरचा कार्यकाळ संपणार असल्यानं त्यांना पुन्हा एकदा राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी चर्चा होती. पण भाजपनं काँग्रेसमधून आलेल्या अशोक चव्हाणांसह अजित गोपछडे आणि माजी आमदार मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवलं. त्यामुळे भाजप नारायण राणेंना रत्नागिरी सिंधुदुर्गातून लोकसभेवर पाठवेल या चर्चांना बळ मिळालं. पण मुंबईतल्या जागेच्या बदल्यात ही जागा शिंदे गटाला सुटली तर मात्र राणेंचा पत्ता कट होऊ शकतो. यामुळं केंद्रीय मंत्री असलेल्या नारायण राणेंच्या राजकीय अस्तित्वाला मोठा धक्का बसू शकतो. आता नारायण राणे पक्षात आल्यानंतर भाजपनं त्यांना राज्यसभेवर पाठवत त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं. इतकंच नाही तर त्यांना थेट केंद्रीय मंत्रिपद देत त्यांची ताकदही वाढवली. तेव्हापासून नारायण राणे आणि त्यांचे चिरंजीव आमदार नितेश राणे आणि माजी खासदार निलेश राणे यांनी महाविकास आघाडीला खास करून ठाकरेंना जोरदार टार्गेट केलं. त्यांच्या याच आक्रमक शैलीचा ठाकरेंना टॅकल करण्यासाठी भाजपला फायदा झाला. पण राणेंना लोकसभेची उमेदवारी मिळाली नाही तर राणेंचं राजकीय अस्तित्व संपणार का असा एक प्रश्न उपस्थित होतोय. राज्यसभेनंतर लोकसभेचाही पत्ता कट झाला तर त्यांना आगामी विधानसभा निवडणुकीत तिकीट दिलं जाईल असं सांगितलं जातंय.
राणेंना कुडाळ विधानसभेतून उतरवलं जाऊ शकतं. 2009मध्ये त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर कुडाळमधून शिवसेनेच्या वैभव नाईक यांचा 24,000पेक्षा जास्त मतांनी पराभव केला होता. पण सध्या केंद्रीय मंत्रिपदावर असलेल्या राणेंना विधानसभेत पाठवलं तर त्यांचं राजकीय महत्त्व कमी होऊ शकतं. त्यामुळं ही राजकीय सोय राणेंना मान्य असणार का हेही तितकंच महत्त्वाचं आहे. दुसरीकडं रत्नागिरीच्या बदल्यात शिंदे गटानं मुंबई उत्तर पश्चिमची जागा कॉम्प्रोमाइज केली आहे. त्यामुळे इथले विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर यांचा पत्ता कट होईल असं बोललं जातंय. शिवसेनेत फूट पडल्यानंतर गजानन कीर्तीकर हे शिंदे गटासोबत गेले होते, तर त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तीकर मात्र ठाकरे गटासोबतच राहिले. उद्धव ठाकरे यांनी अलीकडेच मुंबई उत्तर पश्चिमच्या जागेसाठी अमोल कीर्तीकर यांच्या नावाची घोषणा केली आहे. अशात शिंदे गटाकडून पुन्हा गजानन कीर्तीकरांना तिकीट दिलं तर इथे पिता विरुद्ध पुत्र असा सामना होऊ शकतो. त्यामुळे ही जागा आम्हाला मिळावी अशी मागणी भाजपनं केली होती. मनसे महायुतीत आली तर बदललेल्या राजकीय समीकरणानुसार शिंदे गट ही जागा भाजपला सोडू शकतो. इथून भाजपचे नेते जयप्रकाश ठाकूर यांना उमेदवारी मिळू शकते. पण मुंबई उत्तर पश्चिमची जागा भाजपला सुटली तर विद्यमान खासदार गजानन कीर्तीकरांचं काय होणार, हा मोठा प्रश्न एकनाथ शिंदे यांच्यासमोर आहे. कारण शिंदे गट जेव्हा सत्तेत सहभागी झाला तेव्हा शिंदे गटाच्या विद्यमान खासदारांचा लोकसभा निवडणुकीत योग्य सन्मान केला जाईल असा शब्द भाजपच्या वरिष्ठांकडून देण्यात आला होता. गजानन कीर्तीकर यांची ओळख शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक आणि हिंदुत्वाचा आक्रमक चेहरा अशी आहे. त्यामुळे मुंबई उत्तर पश्चिमची जागा भाजपकडे गेली तर गजानन कीर्तीकर यांचं विधान परिषदेवर राजकीय पुनर्वसन केलं जाईल अशी चर्चा आहे. पण पक्षांच्या कॉम्प्रोमाइजचा फटका कीर्तीकर यांच्यापेक्षा जास्त नारायण राणेंना बसू शकतो, कारण राज्यसभेवरून त्यांचं पुनर्वसन विधानसभेवर केलं जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.